आहे अशी माहिती मिळालेली आहे. आपण पोलीस पाटील म्हणून आपण कशा पद्धतीने सरकारला ही माहिती दिलेली आहे? वन विभागाच्या कर्मचाऱ्यांना किंवा तिथले असलेल्या अधिकाऱ्यांशी आपण संपर्क कशा पद्धतीने साधला?
सर्वप्रथम आपलं नाव आणि ह्या एरियाचं नाव सांगा.
मी पोलीस पाटील मानेगाव दिलीप जनार्दन पाटील. गेल्या 2 दिवसापूर्वी आमच्या जे कृषी कॉलेज आहे त्या क्षेत्रामध्ये एका शेतकऱ्याचं क्षेत्र आहे, त्या शेतकऱ्याचा मला कॉल आलेला होता की दादा म्हणे इथे ठशी दिसत आहे, वाघाचे ते असू शकतात अशी त्याला शंका होती. त्या शंकेनुरूप मग मी करण्या अगोदर त्यांनीच त्या मॅडमांना कॉल केला. त्या दिवशी ते मॅडम येऊन गेल्यात, त्यांनी पण ते कन्फर्म केलं. परत आज सकाळी वेगळे ठसे दिसले. त्या संदर्भात मग मी दुसऱ्या ठिकाणी.
त्याच ठिकाणी की दुसऱ्या ठिकाणी?
मग त्या संदर्भात आणखी परत मी कॉल केला ऑफिसला, तर आपले जे शिंदे मॅडम आहेत त्यांचा कॉल लागला नाही माझ्याकडनं. मग त्यांचा कॉल लागल्या नसल्या कारणामुळे माझ्याकडे धोत्रे साहेबांचा नंबर होता, जिल्हा वन विभागाचे जे अधिकारी आहेत त्यांचा नंबर माझ्याकडे होता, त्यामुळे मी त्यांना कॉल केला आणि त्यांना इत्यंभूत माहिती दिली की असं असं आढळलेलं आहे, तर तुम्ही याच्यावरती काहीतरी उपाय करा. तर त्यांनी माझ्या फोन कॉलवर प्रतिक्रिया देताना सांगितलं की मी आमच्या टीमला तिथे पाठवतो. त्याप्रमाणे त्यांनी त्यांच्या टीमला आज इथे पाठवलं. दुपारचे ते सर्वे करतायत. दुपारी त्यांनी ते कन्फर्म केलं की हे ठसे वाघाचीच आहे. त्याप्रमाणे संध्याकाळच्या वेळेला आता ते या वेळेला ट्रॅप कॅमेरे लावून त्या वाघाच्या हालचाली नोंदण्याचा प्रयत्न करतायत.
किती कॅमेरे लावले आता?
आतापर्यंत आम्ही 2 कॅमेरे लावलेत आणि त्या कॅमेऱ्याच्या मदतीने काय शोध घेता येतो का यासाठी ते प्रयत्न करतात.
या संदर्भामध्ये नागरिकांना काही आव्हान केलेलं आहेत का? आपल्या Muktainagr येथील वन विभागाच्या कर्मचाऱ्यांच्या माध्यमातून काही जनजागृती मोहीम राबवण्यात आली आहे का?
तसं तर मी स्वतः माझ्या उत्तरदायित्वानुसार मी गावामध्ये जनजागृती केली. प्रत्येकाला सांगितलं की बा जंगलात वाघ आलेला आहे, तरी जंगलात जाताना सावधगिरीने जा, कारण प्रत्येकजण आता घरी राहू शकत नाही. आपला हा जो वेळ आहे हा हंगामाचा असल्यामुळे कामाची वेळ आहे. कपाशी शेतात फुटून पडलेली आहे आणि आतापर्यंत पावसामुळे ती जे कामात अडसर निर्माण होत होता, तर आज उघडीप मिळाल्यामुळे शेतकरी शेतात जाण्यासाठी उत्सुक होता. परंतु मी सकाळीच असं वातावरण म्हणजे सूचना केल्या, त्याप्रमाणे बरेच शेतकरी बाया माणसं भीतीपोटी शेतात आले नाही आहे. म्हणजे आज त्यांचं मजुरी त्यांची डुबली आणि शेतकऱ्यांचं कामही ते त्याच्यामुळे डुबलेलं आहे.
या संदर्भामध्ये वन विभागाकडनं काही लोकांना आव्हानात्मक सूचना, त्यांना काही माहिती दिलेली आहे का?
तर आज तर तशा पद्धतीची काही आव्हानात्मक सूचना किंवा जनजागृती करण्यात आलेली नाही आहे, परंतु ज्या मी केली आहे.
तुम्ही पोलीस पाटील आहे, तुम्ही केलेली आहे?
मी ग्रुपच्या माध्यमातून गावाच्या ग्रुपवर तशी माहिती टाकलेली आहे. आणि उद्या ज्या शिंदे मॅडम आहेत, वन अधिकारी Muktainagr वन विभागाच्या, त्या उद्या त्यांचं माझ्याशी बोलणं झालं की उद्या आम्ही गावात येऊन आमच्या पद्धतीने जनजागृती करू.
तुम्ही काय आव्हान करणार आहात नागरिकांना ह्या आपल्या बातमीच्या स्वरूपामध्ये की काय पद्धतीने नागरिकांनी किती दिवस इथं येऊ नये किंवा थांबावे, अशा पद्धतीने तुम्ही काय?
साधारण आता आव्हान करताना मी असं सांगेल, शेतात येणं टाळू शकत नाही आहे, शेतात तरी यावंच लागेल. फक्त शेतात आल्यानंतर स्वतःच्या जीवित्वाची काळजी करून प्रत्येकाने आपल्या आपल्या शेतात काम करावं. साधारणतः मला असं ज्ञात आहे की नागरिकांनी असं खाली बसून किंवा वाकून काम करू नये. वाकून काम केलं किंवा खाली बसून काम केलं तर त्याच्यावरती हल्ला करण्याचा जास्त प्रकार वाघाचा हल्ला होऊ शकतो. म्हणून शक्यतो उभ्यानंच कामं करा किंवा एखादा माणूस उभा ठेवा आणि बाकीचे काम करत असले तिथे एक माणूस उभा ठेवा, म्हणजे जेणेकरून सावध होता येईल.
ठीक.